नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari ह्या आपल्या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा विषय आहे मिरची पीक व्यवस्थापन. त्याच्यावरती आज आपण बोलणार आहोत की उन्हाळ्यात आपली मिरची होऊ शकते का आणि जर होईल तर कशा पद्धतीनं आपण तिचं नियोजन केलं पाहिजे. काही प्रामाणिकपणे मी दोन चार गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. पार्ट 2 आम्ही नंतर देईल आणि पार्ट 3 सुद्धा आपण बनवू. मिरची पीक संपूर्ण व्यवस्थापन आपण याच्यामध्ये बघणार आहोत. पहिले पार्ट 1 मध्ये आपण फक्त प्रायमरी गोष्टी ज्याचा आराखडा करून ज्याचं व्यवस्थित नियोजन करून आपण आपलं पीक घेऊ शकतो, तर त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. उन्हापासून आपला पिकाचा बचाव झाला पाहिजे तर त्यासाठी काय नियोजन आपण करायला पाहिजे त्याही गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिली गोष्ट, मिरची पिकाची निवड करताना मिरची पिकाची व्हरायटी जी व्यवस्थित आपण निवड केली पाहिजे. व्हरायटी निवड करताना पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगेल, अशी व्हरायटी निवड करा जिचं व्हायरसला बळी म्हणजे व्हायरसला ती कमीत कमी बळी पडेल आणि उन्हामध्ये टेम्परेचरमध्ये तिची टिकवण क्षमता म्हणजे काय तर उन्हामध्ये तिची इम्युनिटी जी आहे ती स्ट्रॉंग राहील. अशा व्हरायटी जर आपण निवड केली तर उन्हामध्ये आपल्याला कमीत कमी अडचणींचा सामना करावा लागेल. दुसरी गोष्ट, योग्य ते रोपाची निवड आणि नर्सरीची निवड आपण केली पाहिजे. कारण जर योग्य नर्सरी किंवा योग्य रोपाची निवड केली, रोप निवड करताना दोन चार गोष्टी मी सांगतो, त्या गोष्टींकडे लक्ष देऊन आपल्याला घ्यायचंय. पहिली गोष्ट, रोपावरती थ्रिपचा अटॅक हा कमी प्रमाणात झालेला पाहिजे. आपण जेव्हा रोप निवडायला जातो किंवा रोप घ्यायला जातो त्यावेळेस आपल्या रोपाचे पानं पिवळे असले तर चालतील, पण पानं इस्त्रीसारखे कडकच पाहिजे. याच्याच मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की जर चांगल्या क्वालिटीचं रोप आपण निवडलं तर ते इथे येऊन चांगल्या पद्धतीने वाढणारे, जसं आपलं रोप तुम्ही मागं बघताय. दुसरी गोष्ट, जो ट्रे आपण नर्सरीत टाकतात, म्हणजे नर्सरीत आपण जेव्हा बी टाकायला देतात किंवा बी बुक करतात, अशा वेळी जो ट्रेची निवड करतात तो चौकोनी मोठ्या ट्रेची निवड करा, जेणेकरून त्या रोपामध्ये कॉइलिंग होणार नाही. काय समस्या तर मिरची पीक 30 ते 35 40 दिवस घेतं, मग अशा वेळेस कॉइलिंग होण्याची समस्या आपल्याला दाट अनुभवायला भेटते. मग ती कॉइलिंग व्हायलाच नको, त्याच्यासाठी जर मोठ्या ट्रेची निवड केली तर तिथे कॉइलिंग होत नाही. कॉइलिंग झालेल्या रोपाची अडचण आपल्याला पुढे जाऊन अशी येते की जेव्हा आपलं रोप आपण लावतो शेतामध्ये ते 15 20 25 दिवसाचं होतं तेव्हा ते व्हायरस सारखं पानं गोळा व्हायला सुरुवात होते. मग शेतकऱ्याला वाटतं यार इतका कमी दिवसात व्हायरसचा अटॅक आपल्या पिकावरती झाला कसा, तर तो रोप उपटून बघितल्यानंतर आपल्याला जाणवतं की तो व्हायरसचा अटॅक नसून आपल्या पिकामध्ये कॉइलिंग होते. ही कॉइलिंगची समस्या येऊ नये म्हणून मोठ्या ट्रेची जर निवड केली तर इथं आपल्याला बेटर फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट अशी की जे नर्सरीतून रोप आपण आणतो त्याच्या मुळांची वाढ ही पूर्ण झालेली नसावी. जर पूर्ण वाढ झालेली असेल तर परत तोच प्रॉब्लेम, कॉइलिंगचा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो. म्हणून जे रोप आहे ते चेक करून घ्यायचं की त्याची जर पूर्ण वाढ झालेली आहे की नाही. म्हणजे काय असतं, जे रोप आहे ते आपल्याला सांगितलं जातं की कमी दिवसात झालंय, पण ते जास्त दिवसात झालेलं असतं. याचं कारण म्हणजे की ते पूर्ण त्याचे जे म्हणजे ट्रे आहे त्याला पूर्ण मुळ्यांनी गोल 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 पूर्ण मुळे दिसतात, तर असं काही दिसायला नको. रोप जे आहे ते योग्य प्रमाणातच योग्य दिवसांचंच पाहिजे. आपण रोपावरती जास्त लक्ष ठेवलं, चांगलं लक्ष ठेवून चांगलं रोप तयार करून घेतलं तर पुढच्या गोष्टी तुमच्यासाठी.
पुढे येऊन बेडची प्रिपरेशन आपल्याला करायची आहे. बेड हा माझ्या हिशोबाने 4.5 फुटाचा उन्हात असला पाहिजे. 4.5 फुटाच्या बेडवरती तो पूर्ण सवान करून घ्यायचा आहे. सवान झाल्यानंतर त्या बेडवरती आपल्याला 2 लॅटरल टाकायचे आहेत. 2 लॅटरल मधला अंतर हा 1 फुटाचा असला पाहिजे. त्याच्यानंतर 2 झाड जेव्हा आपण लागवड करतो त्यातलं अंतर जे आहे ते 1.4 फूट इतकं असायला पाहिजे. 1.4 फूट इतकं ते अंतर असायला पाहिजे दोन्ही झाडांमधलं. झाड हे झिगझॅग पद्धतीने असलं पाहिजे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की ह्या लाईनमध्ये म्हणजे पहिल्या लाईनमध्ये जे 2 झाडं 1.25 फुटावरती आहे तर ह्या 2 झाडांमध्ये दुसऱ्या लाईनमधलं एक झाड यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटला एका झाडाची सावली दुसऱ्या झाडाला भेटेल, जेणेमुळे आपलं जे पीक आहे ते उन्हाला जास्त रीतीने बळी पडणार नाही. इथं आपल्याला ही काळजी घ्यायची. त्याच्यानंतर न्यूट्रिशन मॅनेजमेंट हा वेगळा पार्ट आपण बनवूया. न्यूट्रिशन म्हणजे काय की बेड पाडल्यानंतर मल्चिंग टाकण्याच्या आधी कुठला बेसल डोस आपण टाकला पाहिजे याच्यावरती आपण वेगळा व्हिडिओ घेऊया. पण तत्पूर्वी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, मल्चिंगची निवड करताना चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग आपल्याला इथं निवडायचा आहे. जर चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग निवडला तर त्याला उन्हामध्ये त्रास होणार नाही आणि आपल्या पिकाचं इथं संरक्षण होईल. दुसरी मल्चिंग बद्दल गोष्ट अशी मला सांगायची आहे इथे की जर चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग निवडला तर त्यातून हीटचा सुद्धा प्रॉब्लेम आपल्याला कमी जाणवेल. मग हीटचा प्रॉब्लेम कमी जाणवायला पाहिजे म्हणून आता मी एक व्हिडिओ बघितला होता मागे शेतीकट्टा ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि इंस्टाग्राम पेजवरती, तर त्या व्हिडिओमध्ये आपल्या मल्चिंगवरती गेरू चोळण्यात आलेला होता. गेरूमुळे काय होतं की पिका म्हणजे काय मल्चिंगचा जो कलर आहे तो चेंज होतो आणि तिथं पोटेन्शियली आपल्या पिकाला हीट कमी भेटते आणि हीट कमी भेटल्यामुळे तिथं उष्णतेपासून आपल्या पिकाचा बचाव होतो. ही गोष्ट तुम्हाला इथं तुम्ही जर मॅनेज केली तर नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा 100% होऊ शकतो. पण याही ऐवजी जर जैविक मल्चिंगचा वापर केला, कसलाही पालापाचोळा जो असतो, ऊस असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील त्याचा पालापाचोळाचा वापर केला तरी तिथेही तुम्हाला अधिक फायदा बघायला भेटू शकतो. मग त्याही मल्चिंगचा वापर केला तर उष्णतेपासून आपल्या पिकाचा बचाव तिथं होऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, मल्चिंग टाकून झालाय मग अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर अतिशय महत्त्वाची गोष्ट, मल्चिंग टाकल्यानंतर त्याला लगेच होल पाडायचे नाही, तर त्याला पहिल्यांदा पाणी देऊन घ्यायचंय. 1 ते 2 तास पाणी दिल्यानंतर 2 दिवस तसंच ठेवायचंय, जेणेकरून हीटमध्ये तयार होईल. त्यानंतर ज्या म्हणजे डॅमेज करणाऱ्या ज्या बॅक्टेरिया आहेत त्या तिथे मृत पावतील, ज्यांची आपल्याला गरज नाही, फंगस असेल, इन्सेक्ट असेल, ते मृत पावल्यानंतर आपल्याला होल पाडायचं आहे. आणि होल पाडल्यानंतर 3 ते 4 दिवस आपल्याला कुठल्याही झाडाची किंवा कुठल्याही पिकाची लागवड करायची नाही. मग अशा वेळेस आपल्याला 3 ते 4 दिवस सलग 2 2 2 2 1 1 तास 1 1 1 1 किंवा 2 2 तास पाणी देऊन घ्यायचंय, जेणेकरून जमिनीत असलेली पूर्ण उष्णता बाहेर निघेल, ज्यामुळे आपण लागवड केल्यानंतर कुठल्याही पिकाची किंवा कुठल्याही झाडाची मर त्यामध्ये आपल्याला जाणवणार नाही. असा विषय आहे की पाणी दिल्यानंतर 2 दिवस पुन्हा जाऊ द्यायचे, क्लीन स्वीप राहू द्यायचं पिकाला आणि मग लागवड करायची, जेणेकरून खरंच शून्य प्रमाणात मर तुम्हाला इथं जाणवेल. त्याच्यानंतर लागवड करताना एक काळजी घ्यायची, व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने लागवड करायची. जे होल पाडताना आपण 2च्या पाईपच्या साह्याने होल पाडतो तिथे 2.5च्या पाईपाच्या साह्याने पाडा. जास्त होल जर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही लावले असला तर कुठल्याही मर रोगाचा प्रॉब्लेम तुम्हाला इथे उष्णतेमुळे, टेम्परेचरमुळे किंवा विल्टिंगमुळे जाणवणार नाही. या पद्धतीने नियोजन करायचे. आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, 100 लिटर पाणी करायचे, त्यामध्ये 100 ग्रॅम सिबा न्यूट्रिस्युटिकलचे NPK, Nutricell N, Nutricell P, Nutricell K हे ज्या बॅक्टेरिया आहेत या आपल्याला त्यामध्ये घ्यायच्या आहे. सोबत आपल्याला ट्रायकोडर्मा विरधी घ्यायचा आहे आणि पोट अपटेक म्हणजे सोबत आपल्याला अपटेक घ्यायचं आहे, जे न्यूट्रिसोल अपटेक म्हणून सिबा न्यूट्रिस्युटिकलचं बॅक्टेरिया मायकोरायझा प्लस बायोफ्लूक भेटतं, याचा वापर आपल्याला करायचा आहे, जे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय. आणि हे वापर करून हे बनवून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की याच्यामध्ये तुम्हाला आपला जो ट्रे असतो तो ट्रे बुडवून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या पिकाचे जे मुळे आहे त्या मुळ्यांची योग्य ती वाढ होईल किंवा ट्रायकोडर्मामुळे जे फंगस असतो तो फंगसचा अटॅक तुम्हाला जाणवणार नाही. जी पहिली ड्रिंचिंग आहे ती आपली वाचते आणि सोबतच NPK आपल्या पिकाला भेटते. म्हणजे काय, नत्र, स्फुरद आणि पालाश उपलब्ध करून देणाऱ्या ज्या बॅक्टेरिया त्या आपल्या पिकाला भेटत आहे. त्याच्यामुळे एकूणच रित्या आपल्या पिकाचा तिथं बचाव होतोय, संरक्षण होतंय. मग अशा पद्धतीनं नियोजन करून तुम्हाला आपल्या पिकाची लागवड तिथं करायची आहे. बाकी गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की कशा पद्धतीनं नियोजन करून तुम्ही व्यवस्थितरित्या चांगल्यात चांगलं उत्पन्न घेऊ शकतात. Stay tuned.